24, जनमान सांसे। नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे धनशक्ती विरुद्ध गरिबीच्या संघर्षामध्ये नगर दक्षिणेमध्ये आज जो एपिसोड या ठिकाणी कोतवाली पोलीस स्टेशन मध्ये घडला हा अत्यंत दुर्दैवी एपिसोड आहे या ठिकाणी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचं जे काही निवडणुकीसाठीच केलेलं प्रशासकीय पथक आहे हे पथक प्रशासनाच्या पद्धतीने चालत नसून महसूल मंत्र मंत्री आणि पालकमंत्री यांच्या वैयक्तिक आदेशावरती चालतंय थी तेंचा तेंचा ता ता ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे या ठिकाणी निलेश लंकेंसाठी काम करणारे अॅडव्होकेट राहुल झावरे आमचे जे सहकारी आहेत त्यांच्यावरती त्या ठिकाणी खोट्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाचा आणि निवडणूक केंद्राचा गैरवापर करून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे काय तर म्हणे त्यांच्याकडे साठ हजार रुपये सापडले अरे बरोबर आहे साठ हजार सापडले नाही सापडले याचा तपासात विषय सगळ्या पुढे येईल पण तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी गेले की साठ कोटी रुपये सापडले म्हणजे काहीतरी जनाची नाही मनाची तरी काहीतरी वाटायला पाहिजे की नाही तुम्ही चार तास झाले त्यांना तिथं डिटेन मागापासून करून ठेवलंय तीन लोकांना डिटेन केलं ज्या ठिकाणी एमआरडीसी मध्ये आणि अन्य भागांमध्ये लाखो रुपयांच्या रकमा सापडल्या ती तुम्ही दहा मिनिटांमध्ये कारवाई करून मोकळे केलं मग ते पैसे कुणाचे होते त्याच्याशी पालकमंत्र्यांचा आणि विद्यमान खासदार सुजय विखी पाटील यांचा काही संबंध आहे का त्याच्या बाबतीमध्ये कुठलीही स्पष्टता तुम्ही दिलेली नाही इलेक्शन कमिशनच्या एपवरती अनेक प्रकारच्या तक्रारी त्या ठिकाणी दाखल होत आहेत त्याच्यावरती तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई करत नाही ते, ते सगळं पेंडिंग आहे मात्र तुम्हाला गरिबाची ही जी काही लढाई सुरू आहे ती लढाई मान्य नाही तुम्हाला लोकशाही मान्य नाही तुम्हाला संविधान मान्य नाही तुम्हाला आमच्या सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं दबावामध्ये आणून त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचा जो काही तुमचं षडयंत्र आहे त्या षडयंत्राला आम्ही महाविकास आघाडी म्हणून यतकिंचितही भीक घालत नाही हे मी पालकमंत्री महोदयांना आणि आताच्या विद्यमान खासदारांना स्पष्टपणानं या ठिकाणी समजावून सांगतोय तुम्ही हे लक्षात घ्या तुम्हाला जे काही या ठिकाणी संघर्ष करायचा आहे तो तुम्ही लोकशाही पद्धतीने करा ना असं तुम्ही कमरे खालचे वारका करता तुमच्या पायाखालची वाळू सरकली असेल आणि तुम्हाला जर नैराश्य लवकर त्या ठिकाणी आलं असेल तर आज एकोणतीस तारीख होती आज अर्ज माघारीची मदत होती अनेकांनी अर्ज माघारी घेतले तुमचा पराभव जर झालेला आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी खात्री पटलेली आहे तर तुम्ही आज अर्ज स्वतःचा मागे घेऊन निवडणुकीतनं बाजू लावून त्या ठिकाणी आपल्या उत्तरेतल्या तुमच्या कारखान्याकडं आणि तिथल्या सगळ्या संस्थानांकडं कूच करायचं होतं तुम्ही थांबले का शहर या ठिकाणी त्याच्यामुळे एक लक्षात येईल की आम्ही नगर शहरामध्ये काँग्रेस आणि शिवसेना राष्ट्राचे जे कार्यकर्ते काम करतो आमचे आदर्श हे स्वर्गीय अनिल भैया राठोड आहेत आम्हाला संघर्ष हा काही नवा नाही आणि संघर्ष कसा करायचा ना हे आम्हाला माहिती आहे कारण की आम्ही संघर्षात आलेलो आहे आमच्यातलं काय कुणी युवराज नाही ज्यांची निवडणूक आम्ही लढतोय सर्वसामान्यांच्या पाठबळानं ते लोकनेते निलेश लंके हा एका शिक्षकाचा मुलगा आहे एका शेतकरी आईचा मुलगा आहे आणि जनसामान्यांचा आवाज आहे तो तुम्ही धाबू शकत नाही मला एकाच इशारा या निमित्तानं द्यायचा आहे तुम्ही अशी कितीही कटकारच करा तुम्ही अशी कितीही षडयंत्र त्या ठिकाणी रचा तेरा तारखेपर्यंत अजून काय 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 होईल हे सगळं नगरची दक्षिणेची जनता पाहणार आहे पण एक सांगतो की ज्या दिवशी चार जूनचा दिवस उजाडेल मतमोजणी होईल त्यावेळेला या नगरदक्षिणेमध्ये सर्वसामान्य माणसं गरिबी विरुद्ध धनशक्तीच्या लढाईमध्ये संघर्षामध्ये लाखो सर्वसामान्य माणसांचा विजय त्या ठिकाणी झाला आपल्याला पाहायला मिळेल बाकी हा ट्रेलर होता पिक्चर आम्ही बाकी आहे आम्ही सगळ्यासाठी सज्ज आहोत हे तुम्ही लक्षात ठेवा नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा